शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर काशिनाथ भाऊ कोरडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. इगतपुरी तालुक्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व श्री काशिनाथ भाऊ कोरडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. हा सोहळा स्वर्गवासी शंकरराव कोंडाजी जाधव व्यापारी संकुल, सर्वतीर्थ टाके, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे संपन्न होणार असून या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने होणारा हा सोहळा सर्व नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरेल. बिरसा ब्रिगेड सह्याद्रीचे माजी अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष श्री काशिनाथ भाऊ कोरडे यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यालय लोकसेवेसाठी समर्पित राहणार आहे. या सोहळ्यात सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. आपलाच काशीनाथ भाऊ कोरडे, अध्यक्ष ब्रिगेड सह्याद्री, सरपंच वासळी, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट, इगतपुरी. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, टाकेद.